नमस्कार मित्र, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज एक वनस्पती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, जिचा बऱ्याच काळापासून लोक उपयोग करतात, वापर करतात आणि या वनस्पतीला बऱ्याच काळापासून ओळखल्या जाते. तर हिला तिळवण म्हणतात मित्र. इथेही बऱ्याच प्रमाणात आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी हिला नेहमी येताना जाताना बघतोय आणि याचा नेहमी मला काम पडलं त्यावेळेस मी इथून घेऊन जात असतो. इथं बऱ्याच प्रमाणात आहे. आता ही इथं बघा, मी तुम्हाला अजूनही दाखवतो. हे बघा, इथं बऱ्याच प्रमाणात ही वनस्पती आहे. मी आता लोणार सरोवरच्या जवळ आहे. इथं लोणारला माझं दुकान असल्यामुळं मला रोज यावं जावं लागतं आणि या अशा रस्त्यानं चालताना मी या वनस्पतीकडं माझं लक्ष असतेच, कारण ज्यावेळेस माणसाला याची गरज पडते ना त्यावेळेस याची किंमत कळत असते. कारण शोधायचं म्हटलं, काम पडल्यावर शोधायचं म्हटल्यावर ती वेळेवर सापडत नसते. पण माहीत असलं की माणूस तिथून 10, 15, 20 किलोमीटरहून जाऊनसुद्धा मी या वनस्पती आणावं लागलं आहे मला. त्याच्यामुळं याची ओळख करून घेणं आणि ह्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे मित्र. हे तुम्ही पाहू शकता, इथं आता भरपूर प्रमाणात हे सगळं त्याच वनस्पती आहे. मी इथून नेहमी नेत असतो. या वनस्पतीचा कार्यकाळ काही जास्त नसतो, 3 ते 2-3 महिनेतच ही वनस्पती संपूर्णपणे वाळून जाते. कारण पूर्ण वाढ होऊन याची 3 ते 4 महिन्याच्या आतच हे पूर्ण वाढ होऊन वाळून जाते वनस्पती. परत याच्या बिया पडतात, परत पाणी पडला की परत निघून येतात. या वनस्पतीचा एक गुणधर्म आहे मित्र, की कोण्याही दिवसात तुम्हाला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा वेगवेगळ्या अवस्थेमध्ये तुम्हाला ही कुठेही सापडू शकते. हे बघा, इथं भरपूर प्रमाणात आहे. मी नेहमी इथून नेत असतो, कारण हे आता जवळपास याची बागच म्हणलं तरी चालतं. इथं भरपूर प्रमाणात ही वनस्पती आहे. या वनस्पतीला मित्र आमच्या इकडं कानफुटी नावानं ओळखल्या जाते. कानफुटी म्हणत असतो, कारण कानाच्या दुखण्यावर ही वनस्पती चांगलं काम करते. याचं कान ठणकत असेल, कान फुटला, कानातून पू येतोय, अशा वेळेस या वनस्पतीचा वापर केला जातो. याचा रस काढून कानात टाकला जातो. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे माझ्या चॅनलवर, पण आज आपण हिचा दुसरा उपयोग पाहणार आहोत, ज्या अर्ध डोक्यासाठी ज्याचा आपल्याला त्रास असतो. अर्ध डोक्याचं कसं असतं की सकाळी सकाळी ऊन जसं दिवस निघतो का नाही, जसा जसा दिवस वर वर येतो तस तसं त्या डोक्याचं ज्या वेदना येतात या तीव्र तीव्र होत जातात आणि परत दुपारनंतर पुन्हा कमी होत जात आहे. तर अशा वेळेस काय करायचं मित्र, ही जी वनस्पती आहे हिचे पानं घ्यायचे तोडून. पानं तोडताना कधी बिन काय करायचं आहे, परिपक्व झालेलं झाड पाहायचं. आता जसं हे झाड आहे, याला पूर्ण शेंगा आलेले आहेत, फुलं आलेले आहेत आणि याच्यात हे वरची कवळी पानं आहेत बघा, ही कोवळी पानं. तर ही कोवळी पाने घ्यायची नाही, खालचे जे जाड पानं आहेत, निबर झालेले पानं आहेत, हे निबर झालेले असे पानं घ्यायचे तुम्हाला. हे निबर खालचे खालचे पानं तोडायचे, निबर झालेले जे पानं आहेत ते पानं तोडायचे, कारण हे जे वरचे कोवळे पानं घेतो ना आपण, तर याच्यामध्ये तेवढा गुणधर्म सापडत नाही. त्याच्यामुळं कधी कधी काय होतं, जेवढा रिझल्ट मिळायचा ना तेवढा मिळत नसतो. त्याच्यामुळं ही निबर झालेली खालची पानं घ्यायची आणि या पानांना चांगलं रगडायचं, हातावर चोळायचं आहे. आणि जर असं हातावर रगडणं शक्य नसेल, कारण याला चांगलं चोळावं लागतं तेव्हा याचा रस निघतोय, तर याला वाटूही शकता तुम्ही, वाटून घेऊ शकता, एखाद्या कपड्यात गाळून त्याच्यातला रस काढायचा आहे. आणि तो रस ज्या माणसाचं अर्ध डोकं दुखतंय त्या माणसाला सकाळी ऊन पडलं, बुड पडतं का नाही आपलं, ऊन पडायच्या टायमाला सकाळी आपला दिवस निघतो, त्या टायमाला ऊन पडतं, उन्हाला एका खाटेवर झोपू घालायचं. असं झोपवायचं आहे की आपण नाकात रस टाकल्याच्या नंतर तो त्याच्या घशात उतरला पाहिजे, या हिशोबानं त्याला डोकं ठेवायला लावायचं आहे. आणि 2 ते 3 थेंब एका नागपुडीमध्ये 2 ते 3 थेंब रस सोडायचा आहे. तसा आपल्याला दोन्ही नागपुड्यात सोडायचा आहे, एका नागपुडीत 2 ते 3 थेंब रस सोडायचा आहे, असं दोन्ही नागपुड्यामध्ये सोडायचं आहे आणि त्याला तसं 10-15 मिनटं उन्हाला झोपू घालायचं आहे. तो नाकातला रस घशात उतरल्यानंतर थोडाफार काही जरी खाली आला आणि तुम्ही थुकून टाकला किंवा पोटातही गेला तरी त्याला काय होत नाही, त्याच्यामुळं घाबरायचं काही कारण नाही आहे. पण तुम्ही ज्याही वेळेस ज्याही दिवशी तुम्ही हा उपचार करायला सुरुवात करसाल, समजा तुम्हाला पहिल्याच दिवसपासून याच्यात आराम भेटायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्हाला आता किती दिवस करायचा आहे, तुमचं दुखणं किती दिवसाचं आहे, कसं आहे याच्यावर अवलंबून असते. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसाचा असेल तर 4-8 दिवसही करावं लागेल, पण सहसा 2-3 दिवसातच हा उपाय केला की बऱ्याच लोकांना 3 ते 4 दिवसातच आराम मिळतोय. पण तुम्हाला जर जास्त काळापासून हा त्रास असेल तर 7 दिवस 8 दिवस केला तरी काय हरकत नाही. तर मित्र करून पहा, जर तुम्हाला 2-3 दिवस हा प्रयोग करा, तिसऱ्या दिवशी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आराम पडलाय का नाही पडलाय. याचा वापर मित्र हो बऱ्याच काळापासून करत आला, लोक पैसे देऊन याचा उपचार करून घेतात. बऱ्याच ठिकाणी याचे काही 10, 20, 5, 50 रुपये, 100 रुपये घेतात लोक आणि हे टाकून देतात नाकामध्ये. ज्याच्याकडे पैसे असतील त्यांनी पैसे द्या, ज्याच्याकडे नसतील त्यांनी स्वतः या वनस्पतीची ओळख करून घ्या आणि स्वतः तुम्ही याचा वापर करू शकताय आणि 100% तुम्हाला याच्यामध्ये गुण येतो. तुम्ही करून बघा, करून बघितल्याशिवाय तुम्हाला याचा अनुभव येणार नाही, तर करून पाहिल्याशिवाय अनुभव येणार नाही. जर हा अशा प्रकारचा त्रास कोणाला असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा नक्की होऊ शकतो मित्रो. तर व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच नवीन नवीन औषधीची वनस्पतींची ओळख आपण या चॅनलच्या माध्यमातून करून देतोय. तर भेटूया मित्र अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.